सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी स्टार एअरला हवाई वाहतूक महासंचालनालयाने मंजुरी दिली आहे.
सोलापूरहून पुणे आणि मुंबईसाठी विमानसेवा सुरू करण्यासाठी स्टार एअर नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयाने मंजुरी दिली. पुढच्या तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतर ऑगस्ट महिन्यापासून विमानसेवा सुरू करण्याची तयारी स्टार एअर कंपनीची आहे. सोलापूर गोवा अशी विमानसेवा नऊ जूनपासून सुरू झाली आहे. आता सोलापूरकरांच्या नजरा मुंबई पुणे विमानसेवेकडे लागल्या आहेत. डीसीएने स्टार एअरला पुणे मुंबईसाठी मंजुरी दिल्याने मोठा टप्पा पार पडला आहे. याविषयी विचारले असता कंपनीने सांगितले की मंजुरीची पुढील प्रक्रिया सुरू केली आहे. महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरणाकडे मंजुरीसाठी अर्ज केला आहे. त्यानंतर लवकर मंजुरी दिली तर ऑगस्टपासून सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यात येईल. तशी तयारी कंपनीने केली आहे. सोलापुरातून सध्या गोव्यासाठी आठवड्यातून चार दिवस विमानसेवा सुरू झाली. आता पुणे आणि मुंबईसाठी मार्ग मोकळा होत आहे. नागरी विमान कंपन्यांसाठी राज्य सरकारने तूट अनुदानाची योजना लागू केली आहे. त्यात समावेश होण्यासाठी स्टार एअरचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी लेटर ऑफ अवॉर्डची गरज आहे. हे पत्र मिळाल्यानंतर तूट अनुदानासाठी फाईल राज्य सरकारकडे सादर केली जाणार आहे. महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरणकडून एअरलाइन्सला लेटर ऑफ अवॉर्ड कधी मिळेल यावरच पुणे आणि मुंबई विमानसेवेचा दिवस निश्चित होणार आहे.